श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आषाढ अमावस्येला बनत असलेल्या शुभ योगामध्ये काही उपाय केले तर धन आणि सौभाग्य वाढण्याचे अत्यंत उपयुक्त मानला जातो हा उपाय. हे उपाय केल्याने पितृदोष दूर होतात, नोकरी व्यवसायात प्रगती होते. चला तर मग व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण व्हिडिओ पहा, नक्कीच याने तुमचा फायदा होईल. आषाढ महिन्यात येणाऱ्या दीप अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पितृतर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील प्रगतीचे दारेही खुले होतात. यावेळी आषाढ अमावस्येला गुरुपुष्यम योगासह सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग यासारखे महायोग तयार होत आहेत. या शुभ योगामध्ये काही उपाय केले तर धन आणि सौभाग्य वाढवण्यास अत्यंत उपयुक्त मानले जाते. या उपायाने पितृदोष तर कायमचा दूर होईल आणि नोकरीतही आपली प्रगती होईल. चला तर मग दीप अमावस्येला कोणते उपाय करायचे, चला तर मग जाणून घेऊया. नंबर एकचा उपाय आहे, या उपायाने ग्रहदोष दूर होतो. दीप अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करा. वृक्षारोपण केल्याने ग्रहदोष दूर होतो. या दिवशी सकाळ आणि सायंकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाला दूध आणि पाणी अर्पण करा. यानंतर मिठाई ठेवावी. त्यानंतर धूप दिवा लावून पूजा करावी. असे केल्याने पितृदोष नक्कीच दूर होतो आणि भाग्यवृद्धी होते. या दिवशी तुळशीचं झाड, वटाचं झाड आणि अशोकाचं झाड लावावे, चांगलं असतं. याचप्रमाणे कालसर्पदोष दूर करा. दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान आणि ध्यान करून कालसर्प दोष दूर करण्यासाठी भगवान शंकराची पूजा, पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करावा. यानंतर चांदीच्या नागाची पूजा करून त्याला पांढऱ्या फुलांनी वाहत्या पाण्यात अर्पण करा. असे केल्याने कालसर्पदोष दूर होऊन शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या उपायाने अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आषाढ अमावस्येला पितरांच्या शांतीसाठी पवित्र नदीमध्ये स्नान करून तर्पण करावे. त्यानंतर पितृसूक्त पाठ, गरुड पुराण, पितृगायत्री पाठ, पितृदेव चालिसा इत्यादी पाठ करून आरती करावी. यानंतर गरीब आणि गरजूंना अन्नदान करा आणि दक्षिणा द्या. असे केल्याने नशीब वाढते आणि जीवनात अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही. या उपायाने मेहनतीला फळ मिळते. दीप अमावस्येला रोजगाराच्या शोधात असलेल्या तरुणांनी घरातील मंदिरात एक स्वच्छ लिंबू ठेवा आणि नंतर रात्री स्वतःवरून सात वेळा फिरवा आणि नंतर चार समान भाग करून चारही दिशांना चौरस रस्त्यावर फेकून द्या. असे केल्याने तुम्हाला प्रगतीमध्ये संधी मिळेल आणि मेहनतीचं पूर्ण फळही मिळेल. धनलाभाचे योग. दीप अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात लाल रंगाच्या धाग्याने ज्योत बनवून गाईच्या तुपाचा दिवा लावा. प्रकाश कापसा कापसाचा नसावा हे लक्षात ठेवा आणि दिव्यात थोडेसे केसरही घाला. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. त्यानंतर रात्री वाहत्या पाण्यात पाच लाल फुले, पाच दिवे टाकावे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला धनलाभ होतो.
पूजागृहाच्या ताटावर महालक्ष्मी यंत्र ठेवून यंत्राची विधिवत पूजा करावी. असे केल्याने कुटुंबात सुख शांती राहते आणि घरात लक्ष्मी वास करते. तसेच या दिवशी मुंग्यांना कोरडे मीठ साखर खाऊ घाला. असे केल्याने सर्व त्रास दूर होतात आणि भाग्य वाढते. खूप सोपे उपाय आहेत, एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.